रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासकीय कार्यालयातील रिक्त पद तातडीने भरा, हिंदू जनसंघर्ष समितीचे उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शासकीय कार्यालयातील रिक्त पद तातडीने भरा अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं शासनाकडे केली. मागणीचं निवेदन उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांना देण्यात आलं.
महाराष्ट्र राज्यातील अनेक शासकीय विभागामध्ये मागील काही वर्षापासून विविध पदे दीर्घकाळ रिक्त आहेत. या रिक्त पदांची भरती न झाल्याने सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर चार चार, पाच पाच विभागांचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील महसूल विभागात अनेक अधिकाऱ्यांकडे 3 ते 4 विभागांचा एकत्रित कारभार देण्यात आला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेतही अनेक अभियंते आणि अधिकारी हे चार चार विभागाचा कारभार सांभाळत आहेत. परिणामी अशा अतिरिक्त कामामुळं मानसिक, शारीरिक आरोग्यावर याचा परिणाम होऊ लागलाय. तेव्हा ही रिक्त पदाची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करा अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं उपजिल्हा अधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांच्याकडे केली. या शिष्टमंडळात अभिजित पाटील, अजय सोनवणे, आनंदराव पवळ, कविराज कबुरे, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, महेश पोवार, सुरेश जाधव, स्वप्नील पोवार यांचा समावेश होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.